आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनाकडून प्रभावीपणे पूर्वतयारी सुरू आहे. त्याअंतर्गत विविध बाबींच्या प्रशिक्षण सत्रांना आता सुरुवात झाली आहे. या अनुषंगानं अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी बुधवार आणि गुरुवार 2 दिवसाचं प्रशिक्षण सत्र जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलं. विधानसभा निवडणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दिलेली जबाबदारी समन्वय दक्षतेने पार पाडावी असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचं प्रशिक्षण देण्याची सूचना मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयाकडून करण्यात आली. त्यानुसार जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनात जिल्ह्यात प्रशिक्षण सत्रांना प्रारंभ झाला आहे. या प्रशिक्षण सत्रप्रसंगी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, CEO Natisha Mathur, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विद्यार्थी यांच्यासह उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस अधिकारी आणि सर्व नोडल अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा जनजागृती करण्यासाठी शहरामध्ये पथनाट्य नुक्कड नाटकाचं शहरातल्या विविध ठिकाणी आज 26 सप्टेंबर रोजी आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महापालिकेतील कर्मचारी राजकुमार जाधव, इख्तियार पठाण, श्रीकांत कुरा, तुराब खान, रशीद खान, प्रमोद बल्लाळ आदींची उपस्थिती होती. बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेटनं कोट्यावधी रुपयाचा अपहार केल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. आता CRCSनं ईडीच्या तपासादरम्यान ही मल्टीस्टेट बंद करण्याचे आदेश दिले आहेत. केंद्रीय सहकारी संस्थांचे निबंधक रवींद्र अग्रवाल यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट सहकारी संस्था बंद करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. याबाबतचा आदेश देखील जारी करण्यात आला आहे. याबाबत नुकतीच जिंतूरचे आमदार मेघना बोर्डीकर यांनी केंद्रीय सहकार व नागरी उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन याबाबत त्यांच्याशी सविस्तर अशी चर्चा केली आहे. दूध उत्पादकांच्या अनुदानामध्ये वाढ. गाईच्या दूध अनुदानामध्ये महायुती सरकारनं वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. गाईच्या दुधाचे दर पडल्यामुळं हे अनुदान देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून गाईच्या दुधाला 7 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान दूध उत्पादकाच्या बँक खात्यात जमा होईल. 1 ऑक्टोबरपासून या योजनेचा दूध उत्पादकांना लाभ मिळणार आहे. राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे.
या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढे मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर 28 रुपये देतील, तर शासनवरील 7 रुपये अनुदान देईल. शासनाचे प्रति लिटर 7 रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येतील. राज्यात गाईच्या दुधाचे दर पडल्यानं दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकच्या वतीनं घेण्यात आलेल्या MBBS पदवी अभ्यासक्रमाचा निकाल जाहीर झाला असून धनेश्वरी मानव विकास मंडळ संचलित परभणी वैद्यकीय महाविद्यालयाचा डंका वाजला आहे. पहिल्याच वर्षी महाविद्यालयाचा 100% निकाल लागला आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या परभणी वैद्यकीय महाविद्यालयात सन 2023 पासून वैद्यकीय क्षेत्रातील MBBS मधील अभ्यासक्रमाला सुरुवात झाली. या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांनी आणि अध्यापकांनी परिश्रम घेत महाविद्यालयाला पहिल्याच वर्षी मोठं यश मिळवून दिलं. सर्व परीक्षार्थी उत्तीर्ण झाले असून महाविद्यालयातील एकूण 22 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले. ही महाविद्यालयासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. संस्थाध्यक्ष डॉक्टर वेदप्रकाश पाटील, आमदार डॉक्टर राहुल पाटील, अधिष्ठाता तसेच संचालक डॉक्टर प्रमोद शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी आश्रोबा गाडगे, doctor Jaydev Ugade, doctor Gurunath Biradar, doctor Neela Vaidya, doctor Kiran Sagar, Gunwant Ahire आदी सर्व कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. काँग्रेसचे परभणी विधानसभेचे प्रभारी महेश शर्मा हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून त्यांचा परभणीत आज सत्कार करण्यात आला. गेल्या 4 दिवसापासून नगर, हवेली, दीव दमनचे प्रदेशाध्यक्ष व परभणीतल्या चारही विधानसभाचे प्रभारी महेश शर्मा यांचा परभणी दौरा सुरू असून या दरम्यान काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं मिनाज कादरी यांनी त्यांचा सत्कार केला आहे. यावेळी शेख खाजा, सुहास पंडित, प्रल्हाद पारवे, निखिल धामणगावकर, शेख मुख्तार, शेख माजीद आदींची उपस्थिती होती. पाथरी शहरा शेजारील साईनगर जिल्हा परिषद शाळेच्या मैदानाला मागील 4 दिवसापासून पडत असलेल्या पावसानं तळ्याचं स्वरूप आलं असून वर्गखोल्यात जाण्यासाठी विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. शाळेच्या पाठीमागील खाणीमध्ये पाणी ओव्हरफ्लो होत मैदानात आल्यानं ही परिस्थिती उद्भवली आहे. पाथरी शहराशेजारील पुरा भागात साईनगर इथं जिल्हा परिषदेची इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतची शाळा आहे. या ठिकाणी 40 विद्यार्थी शिक्षण घेतात. राष्ट्रीय महामार्ग 548 ब च्या शेजारी सखल भागामध्ये एका बंद खाणीच्या शेजारी ही शाळा उभारण्यात आलेली आहे. मागील 4 दिवसापासून जोरदार पाऊस पडत असल्यानं या पावसामुळे परिसरातून आलेलं पाणी खाणीमधून शाळेच्या मैदानापर्यंत आलेलं आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
धर्मापुरी येथील दुर्गामाता इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीमध्ये 25 सप्टेंबर रोजी जागतिक फार्मासिस्ट डे निमित्त कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर समीर शेख होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष तथा फार्मासिस्ट कपिल देशमुख, फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री उमेद मिलके आदींची उपस्थिती होती.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी महाविद्यालयातील NCC युनिटसाठी 3 वर्षाच्या प्रशिक्षणाकरिता शारीरिक व शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारावर विद्यार्थ्यांची निवड 23 सप्टेंबर रोजी विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालयाच्या प्रांगणावर करण्यात आली. या निवड प्रक्रियेत मुख्यालयात असलेले कृषी, उद्यानविद्या, अन्नतंत्र, कृषी अभियांत्रिकी आणि सामूहिक विज्ञान या 5 शाखांच्या महाविद्यालयातील 200 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून विविध चाचण्या दिल्या. यातून 2024-25 या वर्षी एकूण 37 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये 31 विद्यार्थी आणि 6 विद्यार्थिनींचा समावेश आहे. निवड झालेल्या छात्रसैनिकांचं कुलगुरू doctor Indramani, doctor Uday Khodke, doctor Syed Ismail, doctor Purushottam Jhanwar आदींनी अभिनंदन केलं आहे. सोनपेठच्या कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालयात 25 सप्टेंबर रोजी राज्यशास्त्र अभ्यास मंडळाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी नांदेड येथील यशवंत महाविद्यालयातील राज्यशास्त्र विषयाचे प्राध्यापक डॉक्टर अजय गव्हाणे, देगलूर महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या राज्यशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रत्नाकर नक्षलटे, ग्रामीण महाविद्यालय वसंतनगर कोटग्याळ येथील राज्यशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर एस कालीमठ यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी तसंच परभणी जिल्हा टेबल टेनिस असोसिएशन परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं 24 ते 26 सप्टेंबर दरम्यान राज्य शालेय टेबल टेनिस स्पर्धा परभणी इथं संपन्न झाल्या. यातून 14, 17 व 19 वर्षे वयोगटातील मुले व मुली यांच्या महाराष्ट्र राज्य टेबल टेनिस संघाची निवड समितीचे सदस्य संजय कडू, शेख असद, अनिल बंदेल, ईश्वर कदम, सचिन पुरी, गणेश माळवे, अजय कांबळे यांनी संघाची निवड केली. परभणी जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी या संघाची घोषणा केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या महिला रुग्णालयात 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी दाखल केलेल्या एका 26 वर्षीय महिलेला सिझेरियननं कन्यारत्न प्राप्त झालं. यानंतर तिची प्रकृती खालावल्यानं महिलेचा उपचारादरम्यान 25 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमाराला मृत्यू झाला. अवघ्या एक दिवसाच्या तान्हुलीचं मातृछत्र नियतीनं हिरावून घेतलं. याबाबत महिलेच्या मृत्यू प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गंगाखेड शहरातल्या होळकर चौक या ठिकाणी झालेल्या अपघातात जखमी इसमाचा उपचारादरम्यान 25 सप्टेंबर रोजी रात्री 11:30च्या सुमाराला मृत्यू झाल्याची माहिती मिळते. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जनार्दन शेप असं मयत इसमाचं नाव असल्याचं कळतं.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये मुख्यमंत्री युवा मेळाव्याचं आयोजन 30 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आले. या अंतर्गत 12वी उत्तीर्ण, पदविका, डिप्लोमा पदवीधारक उमेदवारांना या योजनेत 6 महिन्याकरिता पात्र उमेदवारांची निवड करण्यात येत असून त्यांना 12वी उत्तीर्ण उमेदवारांना 6,000, पदविका डिप्लोमा उत्तीर्ण उमेदवारांना 8,000 आणि पदविकाधारक उत्तीर्ण उमेदवारांना 10,000 प्रतिमहा मानधन देण्यात येणार आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी लागवडीची नोंद केलेली आहे. अशा नोंदणीकृत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना 0.20 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये आणि 0.20 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या प्रक्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्याकरता शेतकऱ्यांनी नजीकच्या सेतू सुविधा केंद्रावर जाऊन आपले ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. ई-केवायसी यशस्वीरित्या पूर्ण केल्यावरच एक वेळ अनुदान वितरणासाठी शेतकरी पात्र ठरतील. शेतकऱ्यांनी 27 सप्टेंबरपर्यंत ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.